हॅलो फ्रेंड्स, मी Manisha Sable स्वागत करते तुमच्या सर्वांच्या आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Manisha Sable blog. चला तर मग आपण झिंग्याची चटणी घेऊ घर बनवायला. पहिले झिंगे घेतले, त्याला निवडून घेतले छान प्रकारे, पूर्ण निवडायचे, बारीक बारीक खरे राहतात त्याच्यात. मग तवा ठेवला, तवा तपू दिला, त्याच्यावर मिरच्या टाकल्या, मिरच्या मस्त भाजून घ्यायच्या, पूर्णपणे भाजायच्या चांगल्या. नंतर तेल टाकायचं त्याच्यामध्ये, पूर्ण भाजल्यानंतरच टाकायचं तेल, नाहीतर ते अंगावर उडतं, मिरच्या अंगावर उडतं. आता थोडंसं तेल टाकून घेतलं मी, परत त्याला पलटी मारलं. दोन्ही साईडनं मस्त भाजायचे, लालसर होऊ द्यायच्या त्या मिरच्या पूर्ण. आता लसूण टाकले मी तीन चार फोड्या लसणाच्या, त्याला पण भाजून घेतलं दोन्ही साईडनं. मस्त दोन प्रकारची चटणी दाखवणार आहे मी तुम्हाला झिंग्याची. थोडा कोथिंबीर काढून घेतला मी बाजूला. आता मिरच्या काढून घेतल्या, त्याच्यावर झिंगे भाजून घ्यायचे, लालसर होईपर्यंत मस्त झिंगे भाजायचे. झिंगे भाजून घेतले. आता खलबत्त्यामध्ये मी ना मिरच्या मिरच्या लसूण कोथिंबीर टाकला आणि त्याला कुटून घेतलं. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं चवीनुसार. हे पहा, झिंगे पूर्ण कुरकुरीत झाले. त्याला बाजूला पहा, झिंगे पूर्ण कुरकुरीत झाले. जास्त जळू पण नाही द्यायचे, लालसर होऊ द्यायचे झिंगे. हे बघा, पूर्ण लालसर झाले ते झिंगे. आता एक प्लेट घ्यायची. हे बघा, मी एक प्लेट घेतली. आता प्लेटमध्ये झिंगे काढून घेते मी. पूर्ण झिंगे मी प्लेटमध्ये काढून घेतले. हे बघा, खुसखुशीत झाले ते बघा. आता खलबत्त्यामध्ये मी खलबत्त्यामध्ये मिरच्या, कोथिंबीर आणि लसूण कुटून घेतलं.
आता तव्यामध्ये तवा गरम झालेलाच आहे, थोडं बारीक गॅसवर तेल टाकून घ्यायचे. साधारण दोन पळी तेल टाकायचं. मग हिरवी चटणी आपण जे ठेचली खलबत्त्यामध्ये ते तेलामध्ये मस्त होऊ द्यायची. बाजूला थोडंसं तेल बाजूला करून घ्यायची चटणी, त्याच्यामध्ये एक पळी तेल टाकायचं आणखी एक. आता थोडे झिंगे त्याच्यामध्ये टाकायचे अर्धे, आणि अर्धे एका चटणीसाठी ठेवायचे, आपल्याला दुसरी पण चटणी करायची. बघा मी थोडं ठेचा बी काढून ठेवला आणि थोडे बाजूला झिंगे पण काढून ठेवले. आणि हे परतून घ्यायची चटणी. दोन चटण्या दाखवणार आहे आपण, झिंग्याचे दोन प्रकार, कसे दोन चटण्या सुख्या बनवतो आपण. हे बघा दोन टमाटे मी न कापून त्यांना खलबत्त्यात टाकून ठेसून घेते. दोन साधारण टमाटे घेतले मी, खलबत्त्यामध्ये बारीक कुटून घ्यायचे त्याला चांगले. आणि ही चटणी बनली आहे बघा सुक्कीवाली, ती काढून घेतली. आता परत थोडंसं तेल टाकलं, चटणी टाकून घेतली ती आपण काढलेली बाजूला. आता हे टोमॅटोची पेस्ट आपण कुटून घेतली, ते तव्यात काढून घ्यायची, टाक हे ठेशामध्येच टाकून द्यायची टोमॅटो चटणीची. मस्त हळद थोडीशी, पाऊण चमचा हळद टाकली, थोडंसं चवीनुसार मीठ. मीठ थोडंसं टाकायचं कारण झिंगे खारट राहतात ना, तर आपल्याला जशी चव चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. हे बघा मस्त परतून घ्यायची, थोडंसं होऊ द्यायची तिला दोन मिनटं बारीक गॅसवर. आता त्याच्यामध्ये झिंगे ॲड करायचे. हे बघा आपण बाजूला काढलेले थोडेसे झिंगे त्याच्यामध्ये ॲड केले. हे बघा त्याला पण मिक्स करून घ्यायचं, पूर्णपणे मिक्स करायचं त्याला. हे बघा पूर्ण मस्त मिक्स करून ओके चटणी. आता हे मी पोळी बनवली, पोळीसोबत भाकरीसोबत कशासोबत बी खाऊ शकता आपण. हे बघा ओके आता चटणी. चला तर माझे बाय बाय, ब्लॉगला आता इथं.